नमस्कार प्रेक्षकांनो, या thipkyanchi rangoli मालिकेमध्ये आता अपूर्वा आणि शशांकचं लग्न लवकरच होणार आहे आणि यांच्या लग्नाची तारीखसुद्धा निघालेली आहे. ब्राह्मणाने यांची तारीख 20 जून ही ठेवलेली आहे आणि ही आनंदाची बातमी ऐकल्यानंतर सगळेजण खूप खुश होतात. सगळे आनंदात असताना प्राची मात्र खूप अपसेट होते आणि तिथून चिडून निघून जाते. तिला हे अपूर्वाचं लग्न पहिल्यापासूनच मान्यच नसतं. तिच्या मनात अपूर्वाविषयी प्रचंड राग असतो आणि मग एका ठिकाणी बसून जुन्या गोष्टींचा विचार करत असते. माझं लग्न रोनकशी होणार होतं, अपूर्वाने ते मोडलं आणि घरातले सगळं तिच्या लग्नामध्ये मग्न आहे, अशा पद्धतीचा विचार करत होते. आणि मागून पन्ना काकूसुद्धा येते आणि तिला समजवायचं सोडून तिला अजून भडकवण्याचं काम करते. प्राचीला बोलते की मलाही हे लग्न मान्य नाही आहे, परंतु आपल्याला या लग्नामध्ये सामील व्हावं लागेल. माझी इच्छा होती की शशांक आणि जुईचं लग्न व्हावं, परंतु ते काही शक्य झाले नाही. आणि हे सगळं अपूर्वा मागून ऐकत असते. तिला खूप वाईट वाटतं. यानंतर पन्ना काकू प्राचीला बोलते की आपण एकत्र कुटुंबामध्ये राहतो, त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करावेच लागतील. योग्य वेळी आली की आपण आपला जो काय राग आहे तो आपण दाखवून देऊ. यानंतर प्राची बोलते की मला एवढा पेशन्स नाही आहे, मला काही माहीत नाही आहे, मला या लग्नाचं काही घेणं देणंसुद्धा नाही आहे. मी ठरवले मी या लग्नात सामील होणार नाही म्हणजे नाही. प्राची इथे प्रचंड चिडलेली दिसते आणि तिने ठरवलं आहे की कितीही काही झालं तर या लग्नामध्ये ती येणार नाही आणि ती बिलकुल सामील होणार नाही. त्यामुळे आता पाहू प्रेक्षकांनो, अपूर्वा आणि शशांकच्या लग्नात प्राची असेल की नाही.